भरण्याची शेवटी तारीख जाहीर, अन्यथा मिळणार नाही लाभ. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. कळीत धान्य आणि खाद्य तेल अभियान या महत्त्वाकांक्षी योजनेद्वारे शेतकऱ्यांना आधुनिक शेती उपकरणे आणि तंत्रज्ञान सुलभतेने उपलब्ध करून देण्यात येत आहे. mahadbt farmer scheme पोर्टलच्या माध्यमातून राबवण्यात येणारी ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्याची क्षमता बाळगते. योजनेची वैशिष्ट्ये आणि लाभ. या अभियानाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार विविध शेती उपकरणे अनुदानित दरात उपलब्ध करून देणे. यामध्ये सिंचनासाठी आवश्यक असणारे पीव्हीसी पाईप आणि पंप सांच यांचा समावेश आहे. या उपकरणांमुळे शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापन अधिक कार्यक्षमतेने करता येईल. शेतीमध्ये पाण्याचा योग्य वापर होऊन उत्पादकता वाढण्यास मदत होईल. पेरणीच्या कामात मोलाची भूमिका बजावणारी सीड ड्रम ड्रिल आणि पेरणी यंत्रे देखील या योजनेंतर्गत उपलब्ध आहेत. या आधुनिक यंत्रांमुळे पेरणीचे काम अधिक जलद आणि अचूक होते. यामुळे बियाणांचा अपव्यय टाळला जातो आणि पिकांची उगवण चांगली होते. परिणामी शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होतो आणि नफा वाढतो. खाद्यतेल उत्पादनासाठी विशेष महत्त्व. या अभियानात खाद्यतेल उत्पादनाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना मोठ्या आणि लहान प्रमाणावरील तेल उत्पादनासाठी तेलघाणे उपलब्ध करून दिले जातात. मिनी तेल घाण्यांमुळे शेतकरी आपल्या शेतातील तेलबियांवर प्राथमिक प्रक्रिया करू शकतात. याद्वारे त्यांना थेट बाजारपेठेत प्रवेश करता येतो आणि चांगला नफा मिळवता येतो. अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाची माहिती. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी ठेवण्यात आली आहे. mahadbt पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. अर्जदार शेतकऱ्यांनी प्रथम पोर्टलवर लॉग इन करावे. त्यानंतर उपलब्ध फॉर्ममध्ये आपली वैयक्तिक माहिती, शेतीविषयक तपशील आणि आवश्यक ती उपकरणे यांची निवड करावी. आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक खात्याचा तपशील यांसारखी आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावीत. महत्त्वाची तारीख आणि पुढील प्रक्रिया. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. या तारखेनंतर कोणतेही अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. त्यामुळे इच्छुक शेतकऱ्यांनी विलंब न करता आपले अर्ज सादर करावेत. सर्व पात्र अर्जदारांमधून लॉटरी पद्धतीने लाभार्थींची निवड केली जाईल. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात लॉटरीचे निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. योजनेचे दूरगामी फायदे. कळीत धान्य आणि खाद्यतेल अभियानाचा फायदा केवळ तात्पुरता नसून दीर्घकालीन आहे. आधुनिक शेती उपकरणांमुळे उत्पादकता वाढते आणि उत्पादन खर्च कमी होतो. तेल घाण्यांसारख्या प्रक्रिया उद्योगांमुळे शेतकऱ्यांना मूल्यवर्धित उत्पादने तयार करता येतात. यामुळे त्यांचे उत्पन्न वाढते आणि आर्थिक स्थिती सुधारते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. अर्ज करण्यापूर्वी सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. पोर्टलवर दिलेल्या सूचनांचे काळजीपूर्वक पालन करावे. माहिती भरताना कोणतीही चूक होऊ नये याची दक्षता घ्यावी.
अर्ज सादर केल्यानंतर त्याची प्रिंट काढून ठेवावी. नियमित पोर्टल तपासून अपडेट्स मिळवावेत. अर्ज प्रक्रियेदरम्यान काही अडचणी आल्यास शेतकरी कृषी विभागाशी संपर्क साधू शकतात. विभागाने याकरिता विशेष हेल्पलाईन सुरू केली आहे. तसेच पोर्टलवर व्हिडिओ मार्गदर्शन देखील उपलब्ध करून देण्यात आले आहे. कळीत धान्य आणि खाद्यतेल अभियान ही शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण योजना आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि उपकरणांच्या वापरामुळे शेती अधिक फायदेशीर होईल. शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या शेतीचे आधुनिकीकरण करावे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी अर्ज करणे आवश्यक आहे. विलंब केल्यास ही संधी हुकू शकते. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.